लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
आम आदमी पार्टीची उदगीरमध्ये दमदार एन्ट्री. लातूर जिल्ह्यात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे दिले संकेत. उदगीर नगरपरिषद निवडणुकीसाठी पहिला उमेदवार घोषित. आम आदमी पार्टी लातूर जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहे. मंगळवारी चार नोव्हेंबर उदगीर येथे झालेल्या पत्रपरिषदेत उदगीर शहरातील प्रभाग क्रमांक एक साठी आम आदमी पार्टीचे उमेदवार मुस्तफा मगरबी यांच्या नावाची अधिकृत घोषणा जिल्हाध्यक्ष आश्विन नलबले यांनी केली आहे. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अश्विन नलबले, जिल्हा सचिव आकाश मोठेराव, उदगीर शहराध्यक्ष याहिया मगरबी, बाहुबली डोलचीपुरे, एडी चोबळे, रेहान शेख यांच्यासह पक्षाचे मुख्य पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. आम आदमी पार्टीने उदगीर शहरातील नागरी समस्या, सार्वजनिक सुविधा, आरोग्य, शिक्षण, महिला सुरक्षा, स्वच्छता आणि स्थानिक विकासाच्या प्रश्नांवर लोकाभिमुख आणि प्रामाणिक राजकारण सशक्तपणे उभारण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षाने स्पष्टपणे सांगितले की आम आदमी पार्टी उदगीरमध्ये काँग्रेस व भाजपच्या भ्रष्ट आणि स्वार्थी राजकारणाविरोधात संघर्ष करणार आहे. उदगीर नगर परिषदेतील पारदर्शकता, भ्रष्टाचार विरोध आणि नागरिकांच्या सहभागावर आम आदमी पार्टीचा भर राहणार आहे. पक्षाचा उद्देश नागरिकांच्या प्रश्नांवर आधारित त्यांच्या हितासाठी आणि शहर विकासासाठी सुव्यवस्थित काम करणे आहे. सोबतच नागरिकांना करामध्ये सुविधा देण्यासाठी आम आदमी पार्टी कटिबद्ध आहे, असेही यावेळी सांगितले.
नमस्कार, अ, माझं नाव अश्विन सुभाषराव नलबले आहे. आम आदमी पार्टीचा मी जिल्हाध्यक्ष आहे आणि आज जिल्हाध्यक्ष या नात्यानं उदगीर नगर परिषदेसाठी पहिला कॅन्डिडेट म्हणून आमचे शहर अध्यक्ष याया मगरबी यांचे वडील अ, श्री मुस्तफा मगरबी यांचं वॉर्ड क्रमांक एक मधून अ, उमेदवार म्हणून मी आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून मी आज त्यांचं नाव जाहीर करत आहे आणि लवकरच इतर उर्वरित जे आहेत एकोणचाळीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हेही आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत. धन्यवाद.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.